कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड या ठिकाणी असलेल्या दौलत सहकारी साखर कारखान्याच्या कामगारांचं आंदोलन कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जोरदारपणे चालू आहे. या कारखान्याला आधी सी I टीच्या वतीनं प्राध्यापक सुभाष जाधव हे पाहत होते. त्यांच्या आकस्मिक निधनानंतर ही जबाबदारी डॉक्टर उदय नारकर यांच्यावर देण्यात आली. डॉक्टर उदय नारकर गेली दोन महिने या कारखान्याच्या कामगारांच्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत आणि त्या आणि त्यांच्या रास्ता मागण्यासाठी ते प्रयत्न करीत आहेत. या परिस्थितीमध्ये त्या कारखान्याचे मालक यांनी काही गुंडांना हाताशी धरून त्यांना धमकी देण्यासाठी फोन केला आणि एकाने एका गुंडांनी त्यांना फोन करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या संदर्भात डॉक्टर उदय नारकर आणि त्यांचे सहकारी हे कोल्हापूर येथील राजारामपुरी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट द्यायला गेलेले असताना कारखान्याचा मालक स्वतः त्या ठिकाणी येऊन, तू इथं पोलीस स्टेशनमध्ये बसला आहेस, बाहेर ये, बाहेर सापडला असता तर तुझी खूप वाईट परिस्थिती झाली असती, अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. यामुळे कामगार चळवळीवर आणि विशेषतः सामाजिक चळवळीवर मोठा आघात झालेला आहे. त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या पोलिसांनी त्याच्यावर काही कारवाई केली नाही. या संदर्भात कोल्हापूर येथील इंडिया ब्लॉकच्या नेतृत्वाने, सी I टीच्या नेतृत्वाने आणि तिथल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाने पाठपुरावा करून माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केलेले आहे. संबंधितावर पोलीस स्टेशनमध्ये असलेल्या फुटेजच्या आधारे गुन्हा दाखल करावा आणि संबंधितांना अटक करावी अशी मागणी केलेली आहे. या संबंधी सी I T Maharashtra राज्य कमिटी ही अत्यंत गंभीर आहे. पाच नोव्हेंबर रोजी कोल्हापूर येथे तिथल्या सर्व कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली आणि त्या बैठकीमध्ये निर्णय करण्यात आला की एक नोटीस ताबडतोबीनं माननीय जिल्हाधिकारी मार्फत तिथल्या पोलीस आयुक्तांना आणि पोलीस अधिकाऱ्यांना द्यावी आणि त्या ठिकाणी जर नऊ तारखेपर्यंत कारवाई झाली नाही तर दहा तारखेला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वात सेटो, किसान सभा, D Y F I, S F I, शेतमजूर संघटना आणि जनवादी महिला संघटना या सर्व संघटना आणि त्याचबरोबर इंडिया ब्लॉकचे सगळे घटक आणि त्या ठिकाणातील त्या ठिकाणचे सामाजिक आणि सांस्कृतिक चळवळीमधील सर्व नेते आणि कार्यकर्ते यांचं एक मोर्चा माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्या कार्यालयावर काढावा आणि त्या ठिकाणी जोपर्यंत गुन्हा दाखल करण्यात येणार नाही तोपर्यंत त्या त्या ठिकाणाहून ठिय्या आंदोलन उठवलं जाणार नाही अशी भूमिका घेण्यात आलेली आहे. मी कोल्हापूरच्या सर्व सुज्ञ नागरिकांना, विशेषतः जनचळवळीतील सर्व कार्यकर्त्यांना, नेत्यांना, वर्गीय संघटनांच्या नेतृत्वाला आणि कार्यकर्त्यांना आवाहन करतो, या मोर्चामध्ये प्रचंड मोठ्या संख्येनं आपण सामील व्हावं. महाराष्ट्रामध्ये यापूर्वी ज्या घटना घडलेल्या आहेत, नरेंद्र दाभोळकर असेल, त्यानंतर गोविंद पानसरे यांचे हत्या असेल, त्यानंतर कलबुर्गी आणि लंकेश यांचे यांचं हे असेल, तर या सगळ्यांच्या नंतर अशा पद्धतीनं चळवळीमधल्या नेतृत्वावर आघात होत आहे. डॉक्टर उदय नारकर हे सांस्कृतिक चळवळीचे नेते आहेत, डॉक्टर उदय नारकर हे राजकीय पक्षाचे नेते आहेत आणि कोल्हापूर परिसरामध्ये डावी चळवळ त्या ठिकाणी कायम ठेवण्यासाठी सध्या ते आघाडीचं नेतृत्व करतात, म्हणून त्यांचं संरक्षण झालं पाहिजे आणि दोषींवर, गुंडांवर कारवाई झाली पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन मी करतोय.